समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भाविक भक्तांचे स्वामी समर्थ स्पिरिच्युअल इन्साइट्स या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. भक्तांनो, चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ चॅनलवर अपलोड केले जातील त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल आणि आपल्या चॅनलवर हे सर्व काही आध्यात्मिकच व्हिडिओ मिळतील. तुम्हाला जे काही असतील, तुम्हाला आध्यात्मिक शंका असतील, तुम्हाला तुम्ही अध्यात्माच्या दिशेने वाटचाल करत असाल, काही शंका असाल तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त भक्ती मार्गात या, जास्तीत जास्त स्वामी सेवा करा, जास्तीत जास्त तुमचं जे काही आराध्य दैवत असतील, स्वामी असतील, दत्तगुरू असतील, कुणाचे गजानन महाराज असतील, कुणाचे स्वा साईबाबा असतील शिर्डीचे, कुणाचे शंकर महाराज असतील, कुणाचे टेंबे स्वामी असतील, कुणाचे गजानन महाराज, कुठलेही आराध्य दैवत असू द्या, पण त्या आराध्य दैवताच्या तुम्ही सेवेत या. आपले कुलदेवता, कुलदैवत जे काही आहे, कुलदेवी, कुलदेव, ते प्रथम स्थानी असतात, कारण ते आपला कुळाचा सांभाळ करत असतात. अखंड महाराष्ट्राचा कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आहे आणि अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजापूरची तुळजाभवानी आहे. मोस्ट ऑफ लोकांचं जास्तीत जास्त हेच असतं. मग आडनावानुसार मग ते म्हणजे जे काही असतं ना, आडनावानुसार मग ते कुलदैवत चेंज होत असतं. पण महाराष्ट्राचं जास्तीत जास्त लोकांचं तर हेच आहे, आई तुळजाभवानी तुळजापूरची आणि आपले जेजुरीचे खंडोबा हेच कुलदैवत आहे. हे तर फर्स्टली येतं. नंतर मग आपलं जे काही आराध्य असतं, आपण ज्या देवाला मानतो, मनापासून मानतो, ते आपलं आराध्य दैवत असतं. तर आपल्या आयुष्यात गुरु येणं आणि आपल्या आयुष्यात स्वामी येणं, सद्गुरू येणं खूप मोठी गोष्ट असते. आपल्या आयुष्यात सद्गुरूंचं येणं हे खूप मोठी गोष्ट असते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय का माझा? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आवाज येतोय का माझा? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय का?
तर तुम्ही सर्वांनी एकच लक्षात ठेवायचं आहे, नेकी कर और दर्या में डाल, नेकी कर और दर्या में डाल. मतलब काय, काम करायचंय, निष्काम काम करायचंय आणि ते दर्या में डाल म्हणजे असं त्याचं वाहवा नाही करायचं, मी हे केलं, मी ते केलं. निष्काम कर्मयोग करायचा आहे, त्याची कुठंही असं उच्चार नाही करायचा किंवा म्हणायचं नाही मी हे चांगलं काम केलं. तुम्ही करा, नेकी कर और दर्या में डाल, असं करायचं आहे. लक्षात घ्या या गोष्टी, निष्काम कर्म. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही स्वामी सेवा करतायत, दत्तभक्ती करतायत, स्वामी भक्ती करतायत आणि तुम्ही कर्म करत असताना फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करा. जे काही तुमचं कर्म असतील, दैनंदिन स्वरूपात असेल, कौटुंबिक स्वरूपातील कर्म असतील, ते करत असताना कोणतीही अपेक्षा म्हणजे कोणतीही फळाची अपेक्षा न ठेवता तुम्ही तुमचं कार्य अविरतपणे करत राहा. आणि ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की नेकी कर और दर्या में डाल. तुम्ही चांगले काम कराल, त्याची त्याचं विसरून जाते. चांगले काम करताय करा आणि विसरून जा. विसरून जा म्हणजे त्याचं कुणापुढे म्हणजे तिथं मी पण येईल. तुम्ही जर त्याचा उच्चार केला, तुम्ही म्हटलं मी हे काम केलंय, चांगलं केलंय, तिथं तुमचा मीपणा येतो, अहंकार आडवा येतो. त्यामुळं नेकी कर और दर्या में डाल, विसरून जा. चांगली कामे करत राहा आणि ती विसरून जा आणि नेहमी चांगलेच कामं करत राहा.
अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध.
Excuse me, sorry.